नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. मित्रांनो, जे ब्रेकिंग न्यूज म्हणा किंवा मोठी बातमी महाराष्ट्रासाठी मुंबईवरून समोर येत आहे. अखेर जी उपसमिती नेमलेली होती मराठा आरक्षण विषयक, तिचे अध्यक्ष श्री राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा त्यांचे इतर सहकारी यांनी आज आंदोलक श्री मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्यांनी ज्या ज्या मागण्या त्या ठिकाणी केलेल्या होत्या त्या जवळजवळ सगळ्या मान्य मान्य केलेल्या आहे सरकारने. आणि एक तासाच्या आत त्याचा जी आर नुसता म्हणजे पत्र नव्हे, आश्वासन नव्हे, तर त्याचा शासनातर्फे जी आर काढून तो मनोज जरांगे पाटलांना दिला जाईल. आज दोन सप्टेंबर हा दिवस मराठ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आज चार वाजता, चार ते साडेचार वाज वाजल्याच्या दरम्यान ही चर्चा झाली आणि मराठ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सगळीकडे जल्लोष एक प्रकारचा आझाद मैदानावर होत आहे आणि जे जे आंदोलक त्या ठिकाणी आलेले आहेत ते एक प्रकारे मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार या ठिकाणी करत आहेत. मराठ्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या आहेत आणि एक सोनियाचा दिवस आपण म्हणूया आज मराठ्यांसाठी हा ठरणार आहे. आता यात विशेष करून ज्या मूळ मागण्या होत्या, कुणबी मध्ये जो म्हणजे मराठा समाजाचं कुणबीतून जो दाखला देण्याचा जो विषय होता तो काही दिवसासाठी पुढे ढकलण्यात आल्याचं समजतं. परंतु हैदराबाद गॅजेटमध्ये जी नावं आहेत ती नावं कुणबीत टाकण्याचं असेल किंवा सातारा, औंध, पुणे या ठिकाणची जी गॅजेटमधील नावं आहेत ते या यादीत घेण्याचं शासनाने कबूल केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे आंदोलकांचे जीव गेलेले आहेत, काही लोकांनी आत्महत्या केल्या किंवा त्यांचे निधन झालेले आहे, त्यांच्या घरच्यांना एस टी महामंडळ असेल किंवा महावितरण म्हणजे वीज बोर्ड असेल किंवा एम I D सीमध्ये नोकरी देण्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी मान्य केलेलं आहे. तर अशा ज्या ज्या मागण्या होत्या, काही गुन्हे जे आंदोलकांवर झालेले आहेत ते कोर्टातून मागे घेण्याचं आश्वासन विखे पाटलांनी दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे आज पाच दिव पाचव्या दिवशी हे आंदोलन आज समाप्त होत आहे. थोड्याच वेळात तो जी आर या ठिकाणी आणला जाईल आणि मग त्या ठिकाणी हे उपोषण विखे पाटील यांच्या हस्ते सोडवण्यात येईल. अशा प्रकारे आज खरं तर विखे पाटील या आंदोलनात हिरो झालेले आहेत आणि दुसरीकडे व्हिलन ठरवलेले देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या मराठी माणसांच्या मागण्यांमध्ये हिरिरीने भाग घेतलेला आहे. जरांगे पाटलांनी त्यांच्यावर अत्यंत टीका केली जाहिरी, परंतु शेवटी देवेंद्र फडणवीस यांच्याच काळात या मागण्या मान्य झाल्या, या देखील आपल्याला कबूल करावं लागतील. कारण जे जे स्वतःला मराठी म्हणवणार आहेत त्यांनी गेली अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, परंतु मराठ्यांना न्याय मराठ्यांनी दिला नाही, परंतु आज तो न्याय मिळालेला आहे.
देवेंद्र फडणवीस असतील किंवा राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा त्यांचे इतर सहकारी मराठा आमदार असतील, त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आणि खरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जी जिद्द ठेवली होती आणि त्यांना महाराष्ट्रातील मराठा समाजाने जी साथ दिली, त्यांना डोक्यावर घेतलं. आपण पाहिलं की चार दिवस कशा प्रकारे ऊन पावसात त्या ठिकाणी हे आंदोलक त्या ठिकाणी थांबलेले होते. त्यांना गावावरून भाकरी असतील, चटणी असेल, अशा प्रकारचं खाद्य त्या ठिकाणी पुरवण्यात आलं. काही लोकांनी थोडीफार हुल्लडबाजी केली असेल आणि ते साहजिक आहे की सगळे काही आंदोलक सारखे नसतात. आनंदाच्या भरात जोशात काही लोकांनी हुल्लडबाजी केली असेल तरी कोर्टाने जो आज कडक निर्णय आज जाहीर केला होता, परंतु त्याची अंमलबजावणी बजावणी करण्याची वेळ काही आलेली नाही. तर आजची सर्वात मोठी बातमी की मराठा आंदोलक जे आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या आठ मागण्या होत्या त्या पैकीच्या पैकी मागण्या झाल्या, मान्य झालेल्या आहेत. आणि आता मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे नऊ वाजायच्या आत मुंबई संपूर्ण खाली करून दिली जाईल. सगळे आंदोलक मराठी आपापल्या गावी परततील, त्यांनी शांततेत गावी जावं, आनंदाच्या भरात काही उलटसुलट का कामं करू नयेत आणि त्या अपघात होऊ नयेत याची देखील दक्षता घ्यावी, शांततेमध्ये आपल्या गावात जावे असं आवाहन देखील करण्यात येत आहे. आणि ही जी आजची सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज म्हणूया आपण, आपण नवमहाराष्ट्र माझा नवमहाराष्ट्रामध्ये पाहता. तूर्त इतकेच. आता पुढचे अपडेट आपण लवकरच पाहूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.